शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानुसार तसेच शिवसेना नेते आमदार सुनील प्रभूसाहेब व संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या सूचनेनुसार शिवसेना पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली तसेच सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, राज्य संघटक नवेज मुल्ला, चंगेज खान पठाण, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, रविकिरण इंगवले, सुनील शिंत्रे, वैभव उगळे, सहसंपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मंगलताई चव्हाण, युवा सेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम यांच्यासह प्रमुख उपस्थितांमध्ये कोल्हापूर येथील तावडे हॉटेल चौकामध्ये राज्य शासनाच्या वादग्रस्त मंत्र्यांबाबत निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनामधून राज्य शासनाच्या भ्रष्ट आणि कलंकित मंत्र्यांच्या विरोधात घोषणा देऊन त्यांच्या तात्काळ राजीनाम्याची मागणी करण्यात आली. राज्य सरकार विरोधातील निषेधाच्या आंदोलनामध्ये जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी पदाधिकारी, युवा सैनिक व इतर अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शिंगे.